नमस्कार, मी विकास लवांडे. सत्याग्रही या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 27 मे 2025. आज मी आपल्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायला आहे. आज खरं तर गेल्या 2 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये प्रचंड पाऊस सगळीकडे सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसानही होत आहे. अनेक ठिकाणी रस्ते, पूल वगैरे किंवा मेट्रोच्या ह्याच्यात सगळीकडे पाणी पाणी सगळीकडे झालेलं आहे. शहरामध्ये विशेषतः सरकारची याच्यामध्ये अपयश त्याच्यातलं दिसून येतं आहे की सगळं जे काय अतिक्रमण ओढे नाल्यावर नैसर्गिक याच्यावर झाल्यामुळे सगळीकडे पाणी तुंबलेलं दिसतंय. विशेषतः मुंबईमध्ये फार भयानक परिस्थिती आणि त्याच पद्धतीने शेतकऱ्यांचं महाराष्ट्रातले अतिशय नुकसान या पावसाने सुरू आहे. परंतु याच पार्श्वभूमीवर दुसऱ्या बाजूला महिलांच्या अत्याचाराच्या अनुषंगाने राज्य महिला आयोगाच्या संदर्भामध्ये खूप चर्चा वेगवेगळ्या पातळीवर सुरू आहे. त्या अनुषंगाने मी आज आपल्याशी काही महत्त्वाचं बोलण्यासाठी आलेलो आहे. सत्याग्रही हा यूट्यूब चॅनल जर अद्याप आपण सबस्क्राईब केला नसेल तर माझी विनंती आहे, कृपया आपण हा माझा सत्याग्रही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावा आणि नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबावं. व्हिडिओ ऐकल्यानंतर आपल्याला जे काय वाटतं ते मत आपलं व्हिडिओ खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त करावं. तर मी आज बोलतोय ते रुपाली चाकणकर आणि राज्य महिला आयोग या संदर्भाने. खरं तर का विषय हा ऐरणीवर आला, तर वैष्णवी हगवणे या विवाहित महिलेने, तरुण महिलेने आत्महत्या केली की खून झाला की तिची हत्या झाली हा निष्कर्ष अजून खरं तर यायचा आहे. ती हत्या आहे की आत्महत्या हे काळाने आपल्याला पुढच्या काळात पोलीस तपासानंतर जर योग्य रीतीने सखोल तपास झालाच तर ते नक्की पुढे येईल अशी अपेक्षा आहे आपल्याला. परंतु तोपर्यंत आपण हत्या की आत्महत्या हा विषय बाजूला ठेवू. परंतु वैष्णवीच्या निमित्ताने आणि त्या हगवणे कुटुंबियांच्या निमित्ताने राज्य महिला आयोगाचं अपयश आणि त्यांनी जे काही याच्यापूर्वी दुर्लक्ष केलं त्याच्यामुळे ही घटना घडली असे एक निष्कर्ष पुढे आलेला आहे. त्याचे अनेक पुरावे पुढे आपल्याला दिसत आहेत. परंतु रुपाली चाकणकर यांचं अध्यक्षपद वादात आहे. याचं कारण असं की खरं तर त्यांना 2021मध्ये पहिल्यांदा राज्य महिला आयोगावर अध्यक्षपदी नियुक्ती मिळाली. आयोगाच्या निकषाप्रमाणे 3 वर्षासाठी ही खरं तर निवड असते. परंतु 2021 ते 2024 ऑक्टोबर 24ला यांची मुदत संपली अध्यक्षपदाची. परंतु यांनी आपल्या स्किलद्वारे, आपल्या राजकीय कौशल्याने पुन्हा हे पद मिळवलं आणि पुनर्नियुक्ती मिळवून घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस Ajit pawar गटाच्या पक्षाने विशेषतः हा आग्रह धरला आणि जणू काही महाराष्ट्रात दुसरं कोणी लायक नव्हतंच त्या पदासाठी. कर्तृत्ववान महिला किंवा निरपेक्ष कायद्याचा अभ्यास असलेली, महिलांच्या प्रश्नांचा अभ्यास असलेली, सामाजिक क्षेत्रात अनेक वर्षाचा अनुभव असलेल्या कोणी महिला जणू काही नव्हत्याच. केवळ रुपाली चाकणकरच या महाराष्ट्रामध्ये फक्त पात्र आहे असं समजून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विशेषतः अजितदादांनी रुपाली चाकणकर यांची फेरनिवड महिला आयोगावर केली.
याच्या संदर्भात त्यांच्याच पक्षातल्या रुपाली ठोंबरे असतील, दीपक मानकर असतील, या पुण्यातल्या त्यांच्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्याला आक्षेपही घेतला होता. परंतु रुपाली चाकणकरचं राजकीय वजन त्यांच्या पक्षात जास्त असल्यामुळे बाकीच्या पदाधिकाऱ्यांचा आक्षेप जो काय होता अजितदादांनी तो धुडकावून लावला. खरं तर रुपाली चाकणकर यांनी पहिल्या 3 वर्षामध्ये, पहिल्या टर्ममध्ये असं कोणतं नेमकं काम केलं होतं की जेणेकरून यांना पुनर्नियुक्ती द्यावी असं अजितदादांना वाटलं आणि महाराष्ट्र सरकारलाही वाटलं. खरं तर रुपाली चाकणकर यांना सामाजिक क्षेत्रातला किंवा महिलांच्या प्रश्नावरचा अनुभव फार कमी आहे, नाहीच म्हटलं तरी चालेल. यांना महाराष्ट्रातल्या महिलांची, विशेषतः ग्रामीण भागातल्या महिला असतील, सर्वसामान्य कुटुंबातल्या महिला असतील, यांची दुखणी तरी माहिती आहेत का? विशेष अशी कोणती कामगिरी केली तर काहीच नाही. आणि मग याच्यामध्ये जे काय आज राजीनामा मागितला जातोय, रुपाली चाकणकर यांच्यावर जो काय आक्षेप घेतला जातोय, त्या अनुषंगाने रुपाली चाकणकर यांनी त्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर असतानाच ते त्यांच्या पक्षाच्या महिला आघाडीच्या सुद्धा अध्यक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या. त्या अध्यक्षपदावरून त्यांच्या ज्या काही महिला पंटरगिरी करतात, त्यांच्या त्या पंटरगिरी किंवा पाळीव महिला काही त्यांच्यासोबत आहेत, विशेषतः सोनाली गाडे वगैरे अशी काही नावं पुढे येत आहेत. 2-4 महिला आहेत त्या कुणालाही टार्गेट करतायत सोशल मीडियामध्ये. पुण्यातली आणखी एक महिला आहे, बऱ्याच 5-6 महिला आहेत की ज्या आणि एक सोशल मीडियातलं त्यांचं जे काही पेड वर्कर असतात ते सुद्धा आहेत. जर रुपाली चाकणकर यांच्यावर कोणी टीका केली, काही आक्षेप नोंदवले तर ताबडतोब ही ट्रोल गँग तिथे येते आणि जे कोणी टीका करतील किंवा दोष दाखवतील त्यांच्यावर तुटून पडतात आणि गलिच्छ अर्वाच्य भाषेमध्ये त्या ठिकाणी लिखाण करत असतात. त्याच पद्धतीनं काही महिलांना, विशेषतः संगीता भालेराव नावाच्या एका महिलेला त्यांनी टार्गेट केलं, त्या महिलेने तक्रारही केली. ज्या सोनाली गाडेने विरुद्ध तक्रार केलेली, त्या सोनाली गाडेच्या विरुद्ध ऑलरेडी पुण्यातल्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार, गुन्हे वेगवेगळ्या गंभीर स्वरूपाचे दाखल आहेत. आणि अशा पाळीव महिला ज्या पंटर म्हणून काम करतायत रुपाली चाकणकरांचं, या महिला त्यांची बाजू सावरून धरतायत. यांनी पुण्यामध्ये मोर्चा काढला महिला आयोगाच्या समर्थनार्थ. खरं तर महिला आयोग 1993 साली आदरणीय पवार साहेबांच्या धोरणाचा परिपाक म्हणून या देशात पहिल्यांदा स्थापन झाला. त्या महिला आयोगाच्या संबंधाने, महिला आयोगाच्या बाजूने मोर्चा कधीच निघाला नव्हता. मोर्चा काढणाऱ्यांना हे कळायला पाहिजे होतं की आपल्याला जर रुपाली चाकणकरांच्या समर्थनार्थ मोर्चा काढायचा आहे तर महिला आयोगाचा संबंध कशा करता घेताय तिथे? महिला आयोगाच्या समर्थनासाठी म्हणून महिला रस्त्यावर उतरल्या. खरं तर या रस्त्यावर उतरणाऱ्या महिला ह्या पेड वर्कर होत्या की काय, किंवा असतीलच, त्यांनी महिला आयोगाच्या समर्थनार्थ येऊन रुपाली चाकणकरांच्या आडून महिला आयोगाचा गैरफायदा त्या ठिकाणी घेताना ते दिसत आहेत. खरं तर महिला आयोग या राज्यामध्ये महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी आहे, परंतु इथे केवळ राजकीय वापर होतोय. रुपाली चाकणकर त्याचा राजकीय अड्डा म्हणून वापर करतायत. खरं तर तिथे जे काही अशासकीय दुसऱ्या काही महिला आहेत त्यांनी सुद्धा आक्षेप घेतलेला आहे रुपाली चाकणकर यांच्या कार्यपद्धतीवर, पण तो सुद्धा सरकारने आक्षेप फारसा गृहीत धरलेला नाही. आज रुपाली चाकणकर यांचं अपयश, राज्य महिला आयोगाचं अपयश स्पष्ट झालेलं आहे. कारण राज्यातल्या महिलांच्या हुंडाबळीच्या केसेस किंवा अत्याचाराच्या केसेस, महिला गायब होण्याच्या केसेस, मुली गायब होण्याच्या केसेस प्रचंड प्रमाणात पेंडिंग आहेत. महिलावरचे अत्याचार, मुलींच्यावर अत्याचार जे असतील वेगवेगळ्या प्रकारचे, मग ते कौटुंबिक हिंसाचाराचे असोत, बलात्काराचे असोत, विनयभंगाचे असोत, सगळ्या अत्याचारांची संख्या जर पाहिली आपण तर भारतामध्ये पहिल्या 2 किंवा 3 मध्ये महाराष्ट्र त्या ठिकाणी आघाडीवर आहे. मग रुपाली चाकणकर महिला आयोगाच्या पदावर नेमकं काय काम करतात असा प्रश्न जर जनतेला पडला असेल तर त्यांच्या पक्षाने याची दखल घेणं आवश्यक आहे, महाराष्ट्र सरकारने याची दखल घेणं आवश्यक आहे. आणि जर कोणी त्या ठिकाणी महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर एखादी कायदेतज्ञ महिला असेल, ज्यांनी महिलांच्या क्षेत्रामध्ये गेली काही वर्षे, किमान 5-10 वर्ष काम केले, जिला महिलांच्या विविध प्रश्नांची जाण आहे, कायद्याचं नॉलेज आहे, शिक्षण चांगलं आहे, अशा पद्धतीची निरपेक्ष वृत्तीची जर महिला त्या ठिकाणी नेमली, जिचा राजकीय पक्षाशी थेट संबंध नसेल, अशी जर महिला त्या ठिकाणी नेमली तर राज्य महिला आयोगाचं मूळ उद्दिष्ट त्या ठिकाणी अंमलात येऊ शकतं, मूळ उद्दिष्ट सफल होऊ शकतं. परंतु रुपाली चाकणकर त्या ठिकाणी केवळ राजकीय स्वार्थासाठी आणि त्यांचा पक्ष त्या ठिकाणी त्या राज्य महिला आयोगाचा दुरुपयोग करतोय आणि राज्य महिला आयोगाकडनं कुठल्याही महाराष्ट्रातल्या महिलांना आता विश्वासार्हता राहिलेली नाही, वाटत नाही. याचं कारण त्यांचं सिलेक्टिव्ह काम किंवा राजकीय हेतूने चालू असलेलं काम. ज्या महिलांना खरी गरज आहे, म्हणजे ज्या धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहेत, धर्मपत्नी, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी आक्षेप घेतलेला की त्यांची तक्रार राज्य महिला आयोगाकडे आहे परंतु कुणीच दखल घेत नाही. अशा अनेक महिलांची आहे. याच रुपाली चाकणकर यांनी अनेक महिलांच्या तिथं तक्रारी असताना त्याची दखल घेतलेली नाही, न्याय मिळत नाही. उलट अशा काही गोष्टी कानावर येतात की पोलिसांच्याकडनं हप्ते सुद्धा यांना मिळतात. याच्या अनेक गोष्टी कानावर येतात पण याचे पुरावे नसतात आपल्याकडे, म्हणून आपण थेट त्याच्यावर बोलू शकत नाही. परंतु कुजबूज जर आपण पाहिली पोलीस स्टेशनला, पोलीस आयुक्तांच्या कार्यालयामध्ये, तर महिला आयोगाकडनं कसे हप्ते गोळा केले जातात याचे अनेक किस्से वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला किंवा पोलीस आयुक्तांच्या किंवा DCP लेवलला त्या ऐकायला मिळतात. हे आपल्याला स्पष्टपणाने जाणवेल. रुपाली चाकणकर यांनी नैतिकदृष्ट्या तात्काळ राजीनामा देणं आवश्यक आहे. अजितदादांनी असतील किंवा त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष सुनील तटकरे असतील यांनी सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारचं अभय देणं हे महाराष्ट्रातल्या सामान्य महिलांच्यावर अन्याय होईल. लाडकी बहीण योजना एका बाजूला तुम्ही सांगता आणि इकडच्या बाकीच्या लाडक्या महिलांना मात्र तुम्ही न्याय देत नाही, लाडक्या बहिणींना न्याय देत नाही. एकच लाडकी बहीण तुम्हाला महाराष्ट्रात आहे का? एकच लाडकी रुपाली चाकणकर आहे का? असा प्रश्न महाराष्ट्र विचारतोय. या प्रश्नावर तात्काळ दखल घेऊन रुपाली चाकणकर यांचा राजीनामा, त्यांना दुबार संधी दिलेली आहे. दुबार संधी द्यायची काहीच कारण नव्हती दुसऱ्यांदा, काहीच असं त्यांचं कौशल्य किंवा असं विशिष्ट काम झालेलं नव्हतं. म्हणून महाराष्ट्र सरकारने देवेंद्र फडणवीस असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा गट असेल, यांनी याची दखल घ्यावी. महाराष्ट्रातल्या महिलांच्या अपेक्षेनुसार त्यांचा राजीनामा घेऊन निरपेक्ष वृत्तीच्या, कायद्याचा अभ्यास असलेल्या महिलांच्या अभ्यास असलेल्या महिलेचा त्या ठिकाणी अध्यक्षपदावर नियुक्ती करावी, हीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.